पुढची बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आलाय. लाभार्थींच्या उत्पन्नाबाबत माहितीसाठी आता प्राप्तिकर विभागाची मदत सरकार घेणार आहे. प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचं 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या योजनेवरील उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Ladki Bahin योजनेत मोठा बदल करण्यात आलाय. लाभार्थींच्या उत्पन्नाबाबत माहितीसाठी आता प्राप्तिकर विभागाची मदत सरकार घेणार आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, Ladki Bahin योजनेबाबत आता माहितीसाठी प्राप्तिकर विभागाची मदत सरकारला का घ्यावी लागते आहे?
नक्कीच माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यात सुमारे 25,250 कोटींची भाऊबीज वाटल्यानंतर या योजनेला लगाम घालण्याचा निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे. कारण यामध्ये अपात्र लाडक्या बहिणी सुद्धा तेवढ्याच असल्यामुळे आता हे सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्याला उपाय म्हणून या योजनेचे सामाजिक परीक्षण करतानाच अन्य विविध योजनांच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या तसेच प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक अशी माहिती आहे अशा कुटुंबातील लाभार्थींना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतल्याची माहिती आता समोर आलेली आहे. दरवर्षी जूनमध्ये लाभार्थींना सारी माहिती ही eKYC द्यावी लागणार आहे आणि या योजनेत तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली होती. त्यापैकी आता 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या आहेत. तर अजूनही 11 लाख अर्जांची छाननी बाकी असून 11 लाख अर्जाची आधाराशी जोडणी प्रलंबित आहे. योजनेच्या निकषांचे उल्लंघन करीत गैरफायदा घेतलेल्या 5 लाख बहिणींना सरकारने गेल्याच आठवड्यात अपात्र ठरवलेलं आहे आणि यामुळे या योजनेवरील जो काही खर्च आहे तो खर्च कमी करण्यासाठी आता प्राप्तिकर विभागाची मदत सरकारकडून घेतली जाणार आहे. योजनेच्या निकषांचे उल्लंघन करीत गैरफायदा घेतलेल्या 5 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सरकारने गेल्याच आठवड्यात अपात्र ठरवले होते आणि आता या पुढे जाऊन आणखीन यामध्ये अपात्र ज्या महिला आहेत त्यांची भर पडणार आहे.
नक्कीच, धन्यवाद महेश आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर लाडकी बहीण योजनेत आता मोठे बदल करण्यात आलाय. सरकार प्राप्तिकर विभागाची मदत यासाठी या योजनेसाठी घेणार आहे. लाभार्थींच्या उत्पन्नाबाबत सरकार माहिती घेणार आहे आणि प्राप्तिकर विभागाची मदत या उत्पन्नाबाबत घेण्यासाठी सरकार मदत घेणार आहे.